मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
वडूज शहरातील बस स्थानक लगत असणाऱ्या रिक्षा स्टॉपवर एका रिक्षा चालकाकडून झालेल्या जीवघेण्या हल्ल्यावेळी जीवाची पर्वा न करता जखमी इसमाला वाचवणाऱ्या विनोद शिंदे उर्फ बाबा शिंदे यांच्या धाडसामुळे मोठा अनर्थ टळला आणि जखमी इसमाचा प्राण वाचला असल्याचे मत आज उपविभागीय पोलीस अधिकारी अश्विनी शेंडगे यांनी व्यक्त केले. आज उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या वतीने बाबा शिंदे यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी त्या बोलत होत्या. अश्विनी शेंडगे म्हणाल्या, समाजात वावरताना प्रत्येक युवकांनी अशा घडणाऱ्या घटनांना सामोरे गेले पाहिजे, वाईट घडणाऱ्या घटनांना रोखलं पाहिजे. असे केले तर मोठा अनर्थ टळला जातो. धाडस केल्यामुळे कोणाचा तरी जीव वाचला जातो, हे आज आपल्याला बाबा शिंदे यांनी दाखवलेल्या धाडसाच्या माध्यमातून दिसून येत आहे. याप्रसंगी वडूज पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे, गोपनीय विभागाचे दर्याबा नरळे, श्री बदडे, गणेश शिरकुळे आदी पोलीस कर्मचारी उपस्थित होते. याबाबत अधिक माहिती अशी की वडूज येथील बस स्थानक नजीक असणाऱ्या रिक्षा स्टॉपवर रिक्षा चालक हिम्मत विठ्ठल पाटोळे याने शिवीगाळ करत तू माझे देवाचे चांगले का बघितले नाहीस, तुला आता जिवंत ठेवत नाही असे म्हणून अक्षय प्रकाश जाधव वय सत्तावीस यास धारदार चाकूने पोटावर, हातावर आणि छातीवर वार केले. या हल्ल्यात गंभीर जखमी झालेल्या अक्षय जाधव यांना वडूज येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल केलं असता प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी सातारा येथे दाखल करण्यात आले होते. दरम्यान घटना घडतेवेळी मराठा क्रांती मोर्चाचे समन्वयक विनोद उर्फ बाबा शिंदे यांनी तातडीने त्या ठिकाणी जाऊन हल्लेखोर याच्या हातात असणारे शस्त्र शिताफीने ताब्यात घेतले आणि जखमी अक्षय जाधव याला आरोपी हिम्मत पाटोळे याच्या तावडीतून सोडवले. या दाखवलेल्या धाडस आणि कामगिरीबद्दल वडूज पोलीस स्टेशनचे नवनिर्वाचित पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी अश्विनी शेंडगे यांच्या वतीने त्यांचा सन्मान आणि सत्कार करण्यात आला.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.